नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा झटपट अशा नाश्ता दाखवणार आहे. फार सोपा आहे बनवायला. तर आज आपण बघतोय potato pancakes कसे बनवायचे ते. अतिशय चवदार असे हे लागतात, खूप मस्त होतात, बनवायलाही सोपे आहे आणि साहित्यही कमी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे दोन मध्यम आकाराचे साल काढून कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बारीक किसणीवर याचा मी किस करून घेते अगोदर. बटाट्यामध्ये आपल्याला माहिती आहे खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं किंवा याचं बऱ्यापैकी सफेद पाणी निघतं, तर यामध्ये आपण भरपूरसं असं पाणी घालून छान हा बटाट्याचा किस जो आहे ना तो स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि धुतल्यानंतर ना व्यवस्थित असं चोळून धुवून घेतला आहे मी. त्यानंतर हा सर्व किस ना हातामध्ये असं दाबून छान पिळून काढायचा, म्हणजे यामध्ये जे काही पाणी आहे ना ते निघून जाईल, स्टार्च यातला निघून जाईल. तर इथे बघा संपूर्ण किस आपला स्वच्छ धुवून तयार झाला आहे, अगदी कोरडा आहे, यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. साहित्यामध्ये आता यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स म्हणजेच सुक्या लाल मिरच्यांची भरड यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरचीही कापून घालू शकता, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर, रंग येण्यापुरती हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान खमंग कुरकुरीतपणा येण्याकरता यामध्ये दोन मोठे चमचे मी रवा घालते, जाड बारीक कुठलाही वापरा, कच्चाच आहे. आणि मिश्रणाला बाइंडिंग येण्याकरता यामध्ये आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. अगोदर इथे मी चार चमचे बेसन पीठ घातले, जसं आवडत असेल त्याप्रमाणे किंवा लागेल तसे यामध्ये बेसन पीठ आपण नंतर घालणार आहोत. एक चमचा यामध्ये ओवा अवश्य घाला, यामुळे खूप छान चव येते पॅनकेक्सची. आता सुकं साहित्य ना अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गरजेपुरतं थोडं थोडं करत पाणी घालत याचं आपण घट्टसर मिश्रण तयार करणार आहोत. अति सैलसर करू नका. आता एकदा हे छान मी आता मिक्स करून घेते, पाणी घातलेलं आहे. तर ह्या मिश्रणामध्ये ना मला बेसन पिठाचे कमी वाटत होती, तर यामध्ये आणखी जे शिल्लक राहिलेले दोन चमचे बेसन पीठ आहे ना ते सुद्धा यामध्ये घातले आणि आणखी थोडंसं पाणी घातले. आता छान मिक्स करून घेते. तर इथे बघा अशा पद्धतीनं पोरिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर बनून तयार आहे. म्हणजे बघा असं ओतता येईल अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. तर परफेक्टली इथे बॅटर तयार आहे, भिजवायचं वगैरे काही नाही आहे. ताबडतोब याचे पॅनकेक तयार करायला घेऊयात. पॅनमध्ये छान एक मोठी वगळीभर तेल घातलेलं आहे. थोडंसं बरं तेल घातलं ना छान भाजतात आणि खमंगही लागतात. आता एक छोटी पळीभर बॅटर घेऊन छान असं गोल आकारामध्ये पसरून घेतलेलं आहे. पॅनकेक्स आहे, पॅनकेक्स हे छोट्या आकाराचेच असतात, त्यामुळे असे तीन एकसोबत पॅनमध्ये मी हे छोटे छोटे पॅनकेक्स तयार करून घेतलेले आहेत. मस्त असा गोल आकार द्यायचा आहे, थोडेसे जाडसर आहे, फार पातळ नाही आहे. आणि स्टीम द्यायची आपल्याला, म्हणजे वाफवून घ्यायचे साधारण दीड दोन मिनिटासाठी. म्हणजे यामध्ये जो काही बटाट्याचा किस वापरला आहे किंवा डाळीचं वगैरे आपण यामध्ये रवा वापरला आहे ते छान वाफवून निघेल. खालच्या बाजूने बघा छान क्रिस्पी झालेत, हलकासा लालसर रंग आलाय. बाजू बदलून दुसऱ्या बाजूने हे पॅनकेक्स मी भाजून घेत आहे. असे थोडेसे प्रेस करून भाजले की छान खमंग असे हे भाजले जातात.
खालच्या बाजूने सुद्धा खूप मस्त असे हे भाजले गेलेले आहेत. तर इथे तयार आहे गरमागरम असे potato pancakes. Recipe खूप सोपी आहे आणि खायलाही खूप भारी बनवून तयार होतात. हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर अप्रतिम लागतात. रेसिपी नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.